मित्रांनो, आज आपण एक कोंबडी बसवलेली आहे अंड्यांवर, ज्या कोंबडीला आपण खुळूक कोंबडी म्हणतो. सुरुवातीला गवताचा किंवा पाल्यापाचोळ्याचा असा नरम खोपा तयार करून घ्यायचा आहे खोलगट गड्ड्यामध्ये आणि सतरा अठरा पंधरा असे पंधराच्या पुढे काही अंडे ठेवायचे आणि त्यानंतर त्यावर एक डालं झाकण ठेवायचं आहे. डालं जे बाजूला दिसते तुम्हाला अशाप्रमाणे त्यावर ईट ठेवायची आहे. आता एकवीस दिवस हे अंडे आपल्याला कोंबडीखाली ठेवावे लागतात. याप्रमाणे तिला रोज खायला प्यायला सोडावं लागते. थोडी फ्रेश झाल्यानंतर ती पुन्हा अंड्यावर येऊन बसते. आणि आज पहा आपला जवळपास एकोणीस वीसवा दिवस आहे. अंड्यांना टीच पडलेली आहे. यातून आता एक दोन दिवसात पिले बाहेर येणार आहेत. आजचा एकोणवीसवा दिवस आहे. दोन अंड्यांना टिचा पडलेल्या आहेत. आणि हे पहा, आज आपल्या वीसव्या दिवशी चार पिल्ले बाहेर आलेली आहेत. आज परत आपण या कोंबडीला खोप्यामध्ये बसवणार आहोत आणि मी आता व्हिडिओत दाखवतो तुम्हाला पुढे. आज आपला एकविसावा दिवस आहे कोंबडी अंड्यावर बसवण्याचा. आणि आज पहा किती पिल्ले निघतात. जवळपास आपले आता दहा पिल्ले निघालेली आहेत, कारण सतरा अंडे ठेवले होते, पैकी सात अंडे आहेत आणि दहा पिल्ले छोटी छोटी दिसतात तुम्हाला व्हिडिओमध्ये. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा गावरान कुक्कुटपालन करू शकता. एकदम सोप्या पद्धतीचं आहे, नैसर्गिक पद्धतीने अंडे उबवलेले आहेत. आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पहा, एकविसाव्या दिवशी सर्व पिल्ले बाहेर आलेली आहेत. आणि आता कोंबडी त्यांना बरोबर शिकवते कसं खायचं प्यायचं, तुम्ही पाहू शकता. अशाप्रमाणे जे नवीन शेतकरी मित्र आहेत देशी कुक्कुटपालनाकडे ते वळू शकतात. शेतीला जोड व्यवसाय म्हणून एक चांगला उद्योग आहे हा. बाजारामध्ये मागणीही चांगली आहे गावरान कोंबड्यांना. गावरान कोंबडी अंडी याप्रमाणे हे पहा, सर्व पिल्ले फिरण्यास मोकळी झालेली आहेत. एकदम मस्त.